पर्यंत आम्ही वीज मोफत करू. त्या नितीन राऊताला काही आपण म्हणायला गेलो नव्हतो की कोरोना काळातलं बिल माफ करा म्हणून. त्यांनाच सांगितलं होतं की कोरोना काळातल्या बिलाच्या बद्दल आम्ही पुनर्विचार करू. पण आता मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं का वीज बिल माफ होणार नाही, तुम्हाला भरावं लागेल. म्हणजे काँग्रेसचा मंत्री सांगतो का वीज बिल माफ करू. खरं म्हणजे या काँग्रेसवाल्याला काही वाटायला पाहिजे. आज काँग्रेसची अवस्था तर Maharashtra च्या सरकारमध्ये असं झालेलं आहे का एखाद्या घरामध्ये अडगळीतलं सामान असते तसं अडगळीतल्या सामानासारखं काँग्रेसवाल्यांना टाकून ठेवलेलं आहे. परंतु सत्तेला चिकटलेले मुंगळ्यासारखे ते चिकटलेले आहे. आज ही परिस्थिती आहे, डीपी जरी जळली तरी डीपी दुरुस्त होत नाही, डीपी दुरुस्त होत नाही, ही परिस्थिती आहे. ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे. मी सगळ्या किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, आमदार, माजी आमदार यांना विनंती करतो की या शेतकऱ्यांच्या पाठीशी Maharashtra मध्ये आपल्याला सर्वांना उभं राहायचं आहे. भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चाच्या तर्फे, भारतीय जनता पक्षातर्फे निश्चितपणे आपण शेतकऱ्यांना ती ग्वाही देऊ. धन्यवाद. स्पॉन्सर केलेलं आंदोलन अशा प्रकारचं ते आंदोलन झालेलं आहे आणि म्हणून माझी विनंती आहे सर्व किसान मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, सर्व शेतकऱ्यांना, आपण आपल्या गावात असाल, आपण हे पत्र घ्या, हे पत्र वाचा. कायद्याचा ड्राफ्ट सुद्धा Marathi केलेला आहे, आपण कायद्याचा ड्राफ्ट सुद्धा वाचू शकता आणि ते वाचून सगळ्या लोकांना सांगा. कोणी जर भ्रमित करणारा असेल, कोणी काँग्रेस राष्ट्रवादीवाला असेल तर आपल्याला सांगता आलं पाहिजे का पुन्हा शेतकऱ्याच्या गळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचा फास टाकू नको, पुन्हा शेतकऱ्याला गुलाम करू नको, पुन्हा शेतकऱ्याला आडत्याचं मांडलिक करू नको. आता शेतकऱ्याला मोकळा श्वास घेण्याचं स्वातंत्र्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे. ते आमचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी हे कायदे टिकले पाहिजे, हे कायदे Maharashtra तही लागू झाले पाहिजे, एवढंच आजच्या या सभेचं प्रयोजन आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या ज्या लोकांना वाटते आहे की खरोखर हे कायदे टिकले पाहिजे त्यांनी आपले दोन्ही हात वर करावे. हात वर करणारे शेतकरी हे कायद्याच्या समर्थनार्थ उभे आहे आणि या कायद्याच्या समर्थनार्थ सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते केले जाणार आहे. कायद्याच्या संदर्भात झालं संपलं, परंतु कोणाला काही सांगायचं असलं, बाकीची समस्या आहे, त्या आडत्याची ताकद निश्चितपणे असते. त्यांनी शेतकऱ्यांना हे निश्चितपणे सांगितलं की आम्ही आडते तुम्हाला वेळोवेळी मदत करतो, आता ते सगळं बंद होईल. पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशाचे 2 जिल्हे सोडून कुठल्याही संपूर्ण भारतामध्ये कुठल्याही शेतकऱ्या, आता काही आपल्या इथले कम्युनिस्ट, काही आपल्या इथले काँग्रेसवाले काही गाड्या भरून जातील, त्याचा प्रश्न नाही, कार्यकर्ते जातील, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांना निश्चित अधिकार आहे, बाहेरी विकण्याचा अधिकार आहे, आपल्याला विक्रीचं स्वातंत्र्य.
काढण्यात आला होता, काय सांगा?
raju shetty जर खरोखर शरद जोशींच्या विचारावर चालत असतील तर ते विरोधच करू शकत नाही. परंतु आता राजू शेट्टींनी सर्व गुंडाळून ठेवलेलं आहे. शरद जोशींचे विचार गुंडाळून ठेवले, शेतकऱ्यांचं स्वातंत्र्य गुंडाळून ठेवलं. फक्त आता त्यांना समोर vidhanparishadची आमदारकी दिसते आहे आणि त्या vidhanparishadच्या आमदारकीसाठी शरदचंद्रजी पवार यांच्याजवळ, त्यांच्या पायाजवळ कसं बसता येईल, त्यासाठी किती विरोध करता येईल तेवढा विरोध करण्याचा प्रयत्न करतात आहे. महाविकास आघाडीमध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी स्थान मिळालं पाहिजे, पुन्हा सत्तेच्या जवळ जाता आलं पाहिजे, त्यासाठी हा अक्षरशः लाळगोटेपणा आहे, एवढंच मी म्हणू शकतो.
बाकी इतरही नेते.
सवय आहे. बच्चू कडूच्या मतदारसंघामध्ये जाऊन शेतकऱ्यांना विचारा की त्यांना या अवकाळीचे पैसे मिळाले नाही, पीक विमा मिळाला नाही, त्यांच्या डिप्या बदलवल्या जात नाही, संपूर्ण राज्यभर शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. ते सगळं सोडून बच्चू कडू तिथे जातात आणि तिथेही त्यांना कोणी विचारत नाही. आणि त्यामुळं आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून अशा पद्धतीनं काम करणाऱ्या माणसाबद्दल काही बोलावं असं मला वाटत नाही.